मूर्तिजापूर विधानसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार हरीश आप्पा पिंपळे यांना भारतीय जनता पार्टीने चौथ्यांदा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर शहरातील भारतीय ज्ञानपीठ समोरील समतानगरमध्ये 13 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला महायुती घटक मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहण्याचे महायुती व घटक मित्र पक्षाचे उमेदवार हरीश आप्पा पिंपळे यांनी आवाहन केले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
मी हरीश मारुती आप्पा पिंपळे, मूर्तिजापूर विधानसभा 32 अनुसूचित जातीसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून पक्षाने मला तिकीट दिले आहे, यासाठी मी उभा आहे. माझ्या प्रचारार्थ लाडक्या बहिणीचे भाऊ आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सभेसाठी 13 तारखेला 1 वाजता पटवारी कॉलनीच्या मागं असलेल्या ग्राउंडवर येत आहे. या सभेसाठी सगळे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींनी उपस्थित राहून या सभेची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय श्रीराम.